नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. फुरसुंगी हडपसर पुणे येथील तुकाई टेकडीवरील श्री स्वामी समर्थ मंदीरात स्वामी समर्थ प्रकट दिन मोठ्या भक्तिभावाने हर्षोल्लासात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाचे नियोजन राजाभाऊ होले यांनी केले होते. प्रकट दिनाच्या पूर्वसंध्येला पाडव्याच्या दिवशी भेकराई माता मंदिर ते पुणे सासवड रस्ता मार्गे तुकाई दर्शन कमानीतून स्वामी मंदिरापर्यंत स्वामींच्या पादुका पालखीतून वाद्यवृंदांच्या गजरात आणण्यात आल्या. पादुकांचा मान चांद मुलानी कुटुंबाला आहे. या कुटुंबातील शादाब मुलानी यांनी श्री स्वामी समर्थ मंदिरापासून भेकराई माता मंदिरापर्यंत डोक्यावर अनवाणी पायाने स्वामींच्या पादुका आणल्या. तेथून पालखीतून वाजत गाजत सुरुवात झाली. या पालखीस महिलांनी खांदा दिला हे विशेष. मागील चार वर्षांपासून महिलांनी खांदा देण्याचा प्रघात या सोहळ्यात राजाभाऊ होले यांनी सुरू केला आहे. तेवीस मार्च दोन हजार तेवीस रोजी स्वामी प्रगट दिनानिमित्त वटवृक्षाखाली स्वामी विराजमान, तर दहा एप्रिल दोन हजार चोवीस प्रगट दिनानिमित्त स्वामी पंचमुखी शेषनागावर विराजमान झाल्याचा देखावा साकारण्यात आला होता. यावर्षी श्री स्वामी समर्थ मयुरावर विराजमान असल्याचा नयनरम्य मनोहर देखावा साकारण्यात आला. देखावा सादरीकरणासाठी आर्टिस्ट रवींद्र देशपांडे आणि स्वामी भक्तांनी मेहनत घेतली. मंदिर परिसरात फुले रांगोळ्यांची सजावट करण्यात आली होती. सकाळी सात ते नऊ स्वामींचा रुद्राभिषेक पाच दाम्पत्याच्या हस्ते मंदिराचे पौराहित्य करणारे मोरेश्वर कुलकर्णी यांच्या शुभ हस्ते पार पडला. दुपारी चार ते सात राधाकृष्ण महिला भजनी मंडळाच्या वतीनं भजनाचा कार्यक्रम संपन्न झाला. सायंकाळी साडेसात वाजता मान्यवरांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. रात्री आठ ते दहा पद्मिनी संगीत विद्यालय प्रस्तुत शास्त्रीय नृत्य, कथ्थक, भरतनाट्यम, गायन, बासरीवादन आदींच्या बहारदार सादरीकरणाने भाविक मंत्रमुग्ध झाले. रात्री आठ ते अकरा वाजेपर्यंत हजारो भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. दिवसभर स्वामींचे दर्शनासाठी रीघ लागली होती. हजारो भाविकांच्या गर्दीनं परिसर फुलून गेला होता. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी प्रवीण होले, शादाब मुलानी, अविनाश गोडसे, भूषण चव्हाण, पांडुरंग शेंडे, हनुमंत चव्हाण, आनंद पाचांगणे, ओम गाडगे, सलीम मुलानी, पार्थ महाजन, वेदांत पाटील, सूरज वचकल, धीरज गायकवाड, इंद्रपाल हत्तरसंग, शुभांगी राणे, प्रीती पुरोहित, काजल गोडसे, पल्लवी विधाते आदींनी परिश्रम घेतले. काळेपडळ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मानसिंग पाटील, पोलीस उपनिरीक्षक प्रवीण अब्दागिरे, पोलीस उपनिरीक्षक विनायक गुरव यांच्यासह काळेपडळ पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी, श्रीनाथ म्हस्कोबा साखर कारखान्याचे कार्याध्यक्ष विकासांना रासकर, प्रजापिता ब्रह्मकुमारी विश्वविद्यालयाच्या संचालिका लता पाटील, माजी नगरसेवक मारुती आबा तुपे, योगेश बापू ससाने, गणेश ढोरे, संजय हरपळे, सचिन हरपळे, अनिल वाघ, संजय शिंदे, प्रशांत सुरसे, अजय नावले, सागर तुपे, विद्याताई होडे आदींसह फुरसुंगी हडपसर परिसरातील विविध मान्यवरांनी दिवसभर भेटी देत स्वामी भक्तांना स्वामी समर्थ प्रगट दिनाच्या शुभेच्छा दिल्या. rokhthok santpandhari news, Pune.